शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. सर्व शिवभक्तांना खरंच खूप खूप शुभेच्छा. तर आता लवकरच महाशिवरात्री येत आहे. तर महाशिवरात्री हा खरंच खूप मोठा उत्सव म्हटला जातं आणि खरंच खूप अनन्यसाधारण म्हटलं महत्त्व खूप आहे. आणि त्या दिवशीचं खरंच शिवतत्व खूप जागृत असतं. त्यामुळे त्या दिवशी जी काही स्तोत्र मंत्र आपण जेव्हा पठण करतो, शिवभक्तांच्या आराधना साधना करतो, त्या दिवशी त्यांचं स्मरण करतो, ध्यान करतो, तर ह्या त्या दिवशीचा खरंच खूप पवित्र दिवस म्हटलं जातं. सर्व शिवभक्तांची इच्छा पूर्ण करणारा हा दिवस म्हणजे हा पवित्र दिवस म्हणजेच महाशिवरात्री असते. बघा, महाशिवरात्रीचे हे खरं तर माघ महिन्याच्या चतुर्दशीची रात्र हे महाशिवरात्र म्हणून ओळखले जाते. महाशिवरात्री हे शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत आहे. शंकर हा महायोगी, अतुल पराक्रमी असून त्यागी, विरागी असा आहे. तो स्मशानात राहत असतो. त्यामुळे हा संसारात खरंच खरं देव के देव म्हणून महादेव यांची अशी ओळख आहे. तर बघा, महाशिवरात्री खरंच खूप मोठा उत्सव केला जातो. संपूर्ण भारतामध्ये देव शंकराची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या रात्री शंकराची पूजा केली असता सर्व प्रकारचे पापाचा नाश होऊन शिवलोकांची प्राप्ती, शिवांची मोक्षपासून आपल्याला प्रा प्रा मोक्षापासून हे आपल्याला प्राप्त होते आणि फळे मिळतात. फळ आपल्या मेहनतीचं फळसुद्धा मिळत असतं. असं शिवभक्तांची श्रद्धा. चतुर्दशी दोन दिवसामध्ये विभागलेली असते. बघा, ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल तर ती शिवरात्र मानली जाते. यावरून शिवरात्रीचा काल निश्चय करताना दिवसाला फारच महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे हे स्पष्ट होतं. भारतात शिवपूजन असे हिमाचल सर्वत्र रूढ आहे. शिवोपासना सर्व राज्यात केली जाते. अति प्रा प्राचीन काळीपासून हा वैदिक काळापासून शिवाचे महत्त्व वर्णिले आहे. वेगवेगळ्या काळी वे वेग शिवशंकराचे भिन्न नावाने संबोधले जाते. देवतेचे स्वरूप आणि महत्त्व चिरंतर राहिलेले आहे. तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शिवशंकर म्हणजेच महादेव हे ग्रामदेवता आहे. त्याला त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तर बघा, आपल्याला बघा शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला त्या दिवशीचं खरंच खूप महत्त्व आहे आणि त्याची कथाही म्हटले जाते. बघा, महाशिवरात्रीला जलाभिषेक, रुद्राभिषेक अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर त्या दिवशी नक्कीच जलाभिषेक करायचा आहे, रुद्राभिषेक करायचा आहे. देवांचे देव हे लोकां तिन्ही लोकांचे स्वामी म्हणजे महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. या दिवशी भक्तिभावाने शिवांची आराधना केल्यास शिव भगवान शंकर प्रसन्न होतात आणि शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटलं जाते की बघा, समुद्रमंथनातून जे निघालेले विष आहे तर ते शंकराने प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते. हेच ऋण फेडण्यासाठी हा दिवस म्हणजेच महाशिवरात्री असे म्हटले जाते. कारण या कथेनुसार ते दिवशी शिव हे पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून याच काही ठिकाणी ह्या दिवसाला जलरात्री असे समजले जाते. शिवरात्रीचा महिमा मोठा असल्याने सांगितले जाते. शिवतत्व हे दिवशी प्रथम पृथ्वीवर अवतरल्यामुळे हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जातो. त्याच्यामुळे बघा सव्वीस दोन हजार सव्वीस पन सव्वीसमध्ये जी काही पंधरा फेब्रुवारी ज्या दिवशी हे हा दिवस खरंच खूप मोठा महाशिवरात्री म्हणून साजरा करणार आहोत. तर बघा शिवपूजन हे प्रदोष काळानंतर रात्री केले जाते. रात्री बघा समान पंधरा भाग केल्यानंतर त्यापैकी आठवा भाग म्हणजे निती निशित काळ म्हणून समजला जातो. निश्चित काळी कृष्ण चतुर्दशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी पंधरवाड्याची चौदावी तिथी असेल तर त्याला शिवरात्री असे म्हटलं जातं. बघा माघ महिन्यात शिवरात्रीस विशेष महत्त्व म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या यंदा दोन हजार सव्वीस म्हणजे पंधरा फेब्रुवारीच्या दिवशी उत्तरात्री म्हणजे बारा वाजून अठ्ठावीस मिनिटे ते एक वाजून अठरा मिनिटे या कालावधी म्हणजे निश्चित काळ आहे. तर त्यामुळे आपण रात्री नक्कीच जागरण करायचं आहे. त्या दिवशी महाशिवरात्रीच्या रात्रीच मग रात्रीच जागरण करणे, त्याची साधना आराधना नक्कीच करायची आहे. बघा माघ महिन्यामध्ये प्रत त्रयोदशी काळ एक भोजन करून राहावे. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी व्रताचा संकल्प करून स्नान, शिवपूजनद्वारे व्रत पूर्ण करणे, उपवास, पूजा, जागरण या व्रताची ती तीन प्रमुख अंगे आहेत. रात्रीच्या चार प्रवाहापैकी प्रत्येक प्रहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवाची पूजा केली जाते. तिला याम पूजा असेही म्हटलं जातं. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेल, आंबा वगैरेची पाने वाहिली जातात. विशिष्ट व्रत केल्यानंतर उद्यापन करता येते. या काळात उपवास, जागरण वगैरे गोष्टी नकळत घडल्या तरी व्यक्तीचा उद्धार होतो. लोकांची श्रद्धा असून ती खरंच खरंच खूप मनोभावाने शिवभक्त या दिवशी पूजा करतात. बघा या दिवशी बघा व्रत नक्कीच करायचं आहे. या दिवशी बघा विवि ग्रंथ म्हणजे विविध ग्रंथातून आढळले जाते. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र, योग शिवरात्र, महाशिवरात्र असे शिवरात्रीचे पाच प्रकार आहेत. त्यापैकी महाशिवरात्री हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. दररोज रात्री नित्य शिवरात्र, शुद्ध चतुर्दशीच्या रात्री ही पक्ष शिवरात्र, प्रत्येक महिन्यामध्ये वद्य चतुर्थीच्या रात्री मास शिवरात्री आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेला हा रात्र म्हणजे योग शिवरात्री म्हटले जाते. त्यामुळे बघा त्या दिवशी आपल्याला शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय नक्कीच पठण करायचा आहे. त्याला खूप महत्त्व आहे. शिवलीला अमृत हा ग्रंथ खरंच खूप प्रसिद्ध आहे. शिवलीला अमृताचे अकरावा अध्याय हे विशेष प्रभावी असल्याचा ज अनुभव खूप जणांना आलेला आहे. शैव मत बघा शैव ह्या अनुयायी भाविकामध्ये शिवलीला अमृताचा बरेच महत्त्व आहे. हा ग्रंथ परंपरागत श्रद्धा दृष्टीत आहे हे खरेच आहे. ग्रंथाची भाषा सुबोध आहे. म्हणजे बघा ह्या गर शिवलीला अमृताचा अकरावा अध्यायाला खरंच खूप महत्त्व आहे.
शिवलीलामृत हा ग्रंथ खरंच खूप.
पवित्र म्हटलं जातं. त्याच्यामधला अकरावा अध्याय नक्कीच पठण करावा. तर शिवलीलाच्या दिवशी शिवलीला अमृताच्या ग्रंथाचं पठण नक्कीच प्रदोषकाळी आपण नक्कीच पूजा केल्यानंतर करायचं आहे. ते पठण करायचं आहे किंवा श्रवणही केलं तरी चालतं. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण नक्कीच हा उपाय करायचा आहे. तर बघा शुद्ध गाईच्या गाईचं दुधामध्ये साखर टाकून त्याच्यानंतर आपल्याला त्याचा अभिषेक करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असेल तर त्यांच्या हाताने नक्कीच जल अभिषेक आणि आपल्याला जी काही गाईचं दूध आहे त्याचा अभिषेक करायचा आहे. त्या दिवशी पंचामृतानेही आपल्याला अभिषेक करायचा आहे. प पंचामृताने आणि नंतर आपल्याला ऊसाचा रस ते ते जरी मिळाला तरी त्याचा नक्कीच अभिषेक करायचा आहे. त्या दिवशी नंतर नक्कीच तुम्ही ज रुद्राभिषेक करायचा आहे, जलाभिषेक करायचा आहे. त्या दिवशी जेव्हा आपण जी काही स्तोत्र मंत्र पठण करतो, शिवस्तुती म्हणायचं आहे. बघा त्या दिवशी जेवढे मंत्र आहेत ते मंत्र म्हणायचे आहेत आपल्याला. त्या दिवशी महाशिव हर हर महादेव ओम नमः शिवायचा एकशे आठ जप करायचा आहे. त्या दिवशी नक्की साधना करायचा आहे. तर त्या दिवशी खरंच जेव्हा शिवतत्व खूप जागृत असलं असं म्हटलं जातं, कारण त्या दिवशी आपले महादेव आपले ध्यानस्थ नसतात, तर त्यामुळे आपण जिकडे कोणी सेवा करतो ते नक्कीच आपल्या महादेवापर्यंत म्हणजे आपल्या शंकरापर्यंत नक्कीच पोहोचते. तर तुमच्या इच्छापूर्तीसाठी हे नक्कीच तुम्ही हा उपाय त्या दिवशी नक्कीच करायचा आहे. आणि सगळ्या शिवभक्तांनी खरंच खूप छान हा दिवस खूप जेवढे शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त सेवा नक्कीच करायची आहे. तर मग हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.